काय मग काय चाललंय?
अरे अण्णा बरं झालं तो आला का.
हा
लय लय अडचण, लय चकलं.
हा
एक पाच हजार रुपये उसने दे की.
नाही ते पाच हजार.
आला का दे की पाच हजार उसने लागा. काय तुला सांगायचं, लय अडचण येत आहे मी का.
का?
काय लय सांगून उपयोग नाही. लय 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 अडचण झाली रे.
हा
पैसाच नाही कसला, ते पाक पाक इचकलंय सगळं.
आ, प- क- आ, काय झालंय काय नेमकं?
हे काय म्हणून चालत आलो काय काय सगळे गाडी बिडी पाक इकली, कर्ज लय झालंय. <laughs> लय लय कर्ज झालं.
हो, मग आता मग अ- अ- ते कोणाकडे तर घे.
अरे कोणाकडे घ्यायचं? तू तू तुझ्याकडे घ्यायचं, तो मागतो पहिला पहिला नाट लागला दिवसात कसं व्हायचं काय माहित. <laughs> लय अवघड झालं, लय अवघड झालं.
आयला मग मग आता काय करणार आहे?
आता काय करायचं? घ्यायचं कोणाकडे तर मागून घ्यायचं, काय करायचं आहे? <laughs>
बर मग आ- मग मा आता कोण देणार आहे?
आता तूच देखील कोण द्यायचं आहे?
आ, माझ्याजवळ तर नाही तर आ, काय अवघड आहे.
मग तुला माझ्यासारखं हसायची वेळ आहे हस.
अ, माझ्याकडे का- मला काय म- मला कमी पडत आणि मी काय हसू बिना का माझं?
अरे मग दे ना मला पाच हजार मग. असं काय कमी पडत नाही म्हणते मग. असं काय असं कसं असतं काय लागा?
हा, अरे लगा हे. अरे ते का नाही नन्याकडे जा घ्यायचा.
अरे त्यांना नाही ना पहिलंच वीस हजार घेतलं तर ते काय घेतोय आज, त्याला मागायला तोंडच नाही मला.
मग आ, एक हे आहे आपला बापू आहे, बापूकडे घ्यायचा.
अरे बापूकडे तीस हजार घेतलं तर पहिल्यांदाच. <laughs> काय तुला सांगायचं आहे, म्हणून असं टकाटक राहतोय हो मी, हसत खेळत राहतोय नुसता. <laughs>
अयो मग एवढं का नाही अ, आनंद व्हायला काय झालंय?
आ, ते काय ते मा- माणसं म्हणते माहित आहे का, ज- किती पण नुकसान मुसीबत येते, किती पण त्रास होऊ दे, माणसानं हसत राहायचं, सगळ्या समस्या दूर होते त्या. <laughs>
अ, लगा एवढं तू नाही ह्याच्यामध्ये आहे प्रॉब्लेम मध्ये आणि तरी बी हसतोयच.
अरे बघ, आत- सा- महापुरुषांनी सांगितलंय तसं, जेवढं संकट येईल मोठं येईल तेवढं तुम्ही हसत राहा, आनंदी राहा. <laughs> म्हणून मी हसत राहतोय.
अ, लगा हे मग मग आता का दु- दुसऱ्याकडे एखाद्याकडे घे. आता काही येणार झाला काय? एखाद्याकडं का नाही बँकेकडं किंवा ह्याच्याकडं लोन घे.
तीन ठिकाण लोन घेतलं, दोन ठिकाण बँकेतनं काढलं, ती मला हुडकायला म्हणून मी तुझ्याकडे आलोय, तर तुम्हाला पुढचं दुसरा सांगतोय. काय ना का अण्णा, काय पैसे आहेत का नाही तुझ्या मला सांग, उगाच नाटक काय तर करू नको. <laughs>
अला का भारी आहे का तुझं सगळं का नाही टकाटक मध्ये दिसतोय, हे करतोय. हा
अरे कपडे याजान पैसे उचलून आणले होते, तेव्हा होती कपडे घातले, ती टोपी घातल्या, चप्पल घातल्या, काय सांगायचं तुला, लय अवघड झालंय परिस्थिती, लय चकल्या. बघ बघ पाच हजार ते पडते, जाऊ दे मला.
अरे माझं नाही जरा पण का नाही मी एखाद्याकडनं की बघ की शेजा बाजाराकडं.
आरशाचा बाजार घर सगळे संपले, बंद केले आधी उचलून, तुला काय सांगायचं आहे? <laughs> आता कशाचं कोण देत नाही, तूच राहिला बघ शेवटचा.
आला काय अहो, तुझं तुला मानलं गड्या गड्या व तू का नाही स्वतः अडचणीमध्ये आहे आणि लोकांनी नुसतं टकाटक हसतो, हसतच राहतोय.
अरे मग आता तुला बी हसायची वेळ आहे, तुझ्याकडे पैसे नाही, तू बी हस माझ्या सगळं.
अरे काय बरं काढले की मा माझं नाव मी हसो.
हसत राहायचा आनंद राहतो या.
बर थांब जरा,
अण्णा अण्णा मला सांग, पहिले सांग, तू पाच हजार देतोय का मला कुठे लोनची जुळणी करून देतोय आज?
बर देतो, थांब जरा, हसू नको जरा, थांब देतो, फोन लावतो.
आता मला झाल्या सवय हसायची.
बर थांब जरा, थांब जरा. हॅलो, हा साहेब, मी अण्णा बोलतोय. आ, म- आ, माझ्या मित्राला का नाही लोन पाहिजे होतं, देताय काय? आ, को अहो अं, आपा आहे. हा, पाच लाख रुपये दिले तर,
अहो ती मला नाही म्हणणार आहे, म्हणून देणार नाही मला कर्ज.
पाच लाख रुपये दिले तर आणि तुम्ही हुडकाय लागलाय.
नाही अण्णा देणार, काय सांगायचं तुम्हाला.
बरं एक काम करा की आता ही माझ्याजवळ उभा आहे, अं, तुम्ही या.
येऊ दे आला तर काय करणार आहे, मला काय धरून देतोय का? <laughs> मी आहे इथं, इथंच उभा राहतोय.
अहो त्याला पाक याड लागल्यासारखं झालंय ते का नाही, त्याला म्हणतोय का आनंदीच आहे म्हणतोय या.
याद नाही लागलं, याद नाही लागलं, काय करणार आहे नेऊन नेऊन बँकेत ठेवणार आहे का तुम्ही?
बर बर या या, त्याच्या त्याचं बघ
काय सगळी माझी जमीन गेली, सगळं सगळं गेले, लिहून दिले, घर दिले, काय नाही. आता मी मोकळा आहे असा, फक्त मला कपडे तर घालायचे द्याल का नाही तुम्ही बँकवाला तुम्ही मिळून?
येते का नाही ऐकू? बघा कसं बोलतोय बघा ते. अहो लय गमतीशीर बोलायला लागले काय, आ म्हणते आनंदीतच राहायचं.
निवांत निवांत राहायचं, निवांत, कोणाची काळजी करायची नाही का बरं. आता एवढं काय करत भेटणार आहे का माझ्यानं सांगा बघू बरं. <laughs> एवढं मी उचलले, सगळं झालंय खरं, आता फिटत नाही ना.
बर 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 या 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 या, ती लागले त्याला का नाही सांगतोय त्याला व्यवस्थित.
अण्णा मी पैसे मागायला तुम्हाला, तुम्ही हे करायला तुमच्याकडे आहेत का नाहीत बघा, नाही तुमच्यावर बी हसायची वेळ, हसा माझ्यासारखं, म्हणजे तुम्हाला कोण पैसे मागत नाही. हसा एकदा. <laughs>
आ पण मी काय हसायची गरज आहे?
चला मी मी चलतो अण्णा आता, तुम्ही बँकवाल्याला बोलवलं येईल इथं, तुम्ही ते जावा त्याच्या संग, तुम्ही हसत बसा.
एवढा अडचणीमध्ये आहे रे बाबा, लागलं याड लागलं.